सर्व माझ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बांधवांना नमस्कार. बऱ्याच दिवसांनी आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मी संवाद साधत आहे. ॲक्च्युली कारणच असं आहे, सामान्य प्रशासन विभागाने जेव्हा GR काढला ईद ए मिलाद सुट्टीनिमित्त, त्या GRमध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलं होतं की मुंबई आणि मुंबई शहर, मुंबई उपनगर या जिल्ह्यासाठी उद्याची जी सुट्टी आहे ईद ए मिलादची आपली, ती सुट्टी रद्द करून मुस्लिम बांधवांच्या विनंतीवरून सोमवार दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी ही स्थानिक सुट्टी सामान्य प्रशासन विभागाने जाहीर केलेली आहे. थोडक्यात मुंबईमध्ये ज्या शाळा आहेत, जे कनिष्ठ महाविद्यालय आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना अशी आहे की उद्या दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी मुंबईतील सर्व शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय सुरू राहतील, कारण उद्याची जी सुट्टी आहे ती सोमवारी बदलून देण्यात आलेली आहे आणि ही स्थानिक सुट्टी असणार आहे. आपल्या ज्या 76 रजा आहेत त्या 76 रजा वगळता शासनाने आपल्या अखत्यारीमध्ये, आपल्या अधिकारामध्ये दिलेली ही सुट्टी असणार आहे, ती सोमवारी आपल्याला घेता येईल. आजच आपण मुंबईतील मुंबई शिक्षणाधिकारी BMCचे, त्याचप्रमाणे मुंबई उपसंचालक आणि तीनही विभागाचे जे शिक्षण निरीक्षक आहेत त्यांचे परिपत्रक काही वेळापूर्वीच आपण काढून घेतलेले आहेत आणि ते सर्व परिपत्रक आपण आपल्या ग्रुपला शेअर केलेले आहेत. त्यातील मुंबई BMC शिक्षणाधिकाऱ्यांनी जे काढलेले परिपत्रक आहे त्याच्यावरती पुन्हा संभ्रमावस्था शिक्षकांमध्ये निर्माण झालेली आहे, कारण BMCच्या परिपत्रकामध्ये उद्याची सुट्टी कायम ठेवण्यात येईल आणि 8 तारखेला सुट्टीसुद्धा आहे असं उल्लेख त्यांनी केलेला आहे. मात्र त्याच BMCच्या परिपत्रकामध्ये परिच्छेद क्रमांक 2 आपण जर पाहिला तर त्यांनी त्यांचा जो एक एक्स्ट्रा सुट्टी जी आहे ती 8 तारखेची सुट्टी असू दे, एक दिवसाची जी सुट्टी आहे ते 2 शनिवार अनुक्रमे, मला वाटतं 13 सप्टेंबरचा शनिवार आहे आणि त्याच्यानंतरचा एक शनिवार आहे, आणि उर्दू मीडियम स्कूलसाठी सुद्धा 2 शनिवार आहेत आणि उर्दू मीडियम वगळता इतर माध्यमांच्या ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठी सुद्धा 2 जे शनिवार आहे, जे आपण हाफ डे भरवतो, अर्धा दिवस आपली शाळा जवळपास असते, ती शाळा पूर्णवेळ घेण्यासाठी त्यांनी संबोधित केलेलं आहे, त्यांनी आदेशित केलेलं आहे. थोडक्यात ज्या BMC school उद्या बंद राहतील त्यांना तो जो दिवस आहे तो दिवस नंतर भरून द्यावा लागणार आहे.
म्हणजेच समजा आता आपल्या एखाद्या शाळेने उद्याची सुट्टीसुद्धा घेतली आणि सोमवारचीसुद्धा घेतली, तर त्यातली एक जी सुट्टी आहे ती पुढचे 2 शनिवार पूर्णवेळ शाळा घेऊन ती सुट्टी भरून द्यावी लागणार आहे, असा तो उल्लेख आहे. साधारणपणे मुंबईतल्या सगळ्या BMC स्कूलसाठी तो आदेश आहे. जरी BMC शिक्षणाधिकाऱ्यांनी आपल्या अधिकारामध्ये ती सुट्टी जाहीर केली असेल तर ती सुट्टी फक्त BMC शाळांसाठी असणार आहे. आपल्या मुंबईतील अंशतः अनुदानित खाजगी प्रायव्हेट शाळांनी, कनिष्ठ महाविद्यालयांनी उद्याची सुट्टी त्यांना घेता येणार नाही आहे. ॲक्च्युली सोमवारीच त्यांना ही स्थानिक सुट्टी त्यांना घेता येणार आहे. हा एक भाग झाला. दुसरा भाग आहे, आपल्याच मुंबईतील काही उर्दू माध्यमाच्या शाळा आहेत, काही अल्पसंख्याक शाळा आहेत, त्यांच्यासाठी उद्याचा दिवस फार मोठा दिवस असतो, सण आहे मोठा त्यांच्यासाठी, आपल्यासाठी मुस्लिम बांधवांसाठी विशेष हा उद्याचा सण असणार आहे. मग समजा त्या उर्दू माध्यमांच्या शाळांच्या मुख्याध्यापकांनी आपल्या 76 रजांमध्ये 76 सुट्ट्यांमधील एक राखीव रजा उद्या जर घेतली तरीसुद्धा चालून जाईल. आपल्या सर्वांना कल्पना असेल की मुख्याध्यापकांच्या अधिकारामध्ये 2 राखीव रजा असतात, त्या रजांचं नियोजन त्यांना करता येईल. पण हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. जे मुख्याध्यापक आपल्या अधिकारामध्ये सुट्टी घेऊ शकतात त्यांनी नक्की घ्यावी. मात्र मुंबईतील शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय उद्या सुरू राहतील याची सर्वांनी नोंद घ्या. सोमवारी मात्र सामान्य प्रशासन विभागाने GR काढलेला आहे स्थानिक सुट्टीचा. यामागील कारण आपल्या सर्वांना माहितीच आहे. धार्मिक समभाव किंवा धार्मिक सलोखा राखण्याच्या दृष्टीने उद्या निघणारा जो जुलूस आहे तो सोमवारी काढण्यात येणार आहे मुस्लिम धर्मीय बांधवांचा. त्यामुळे त्या दिवशी कोणालाही अडचण निर्माण होऊ नये किंवा विद्यार्थ्यांना अडचणींना सामोरं जावं लागू नये, त्यासाठी सोमवारी ही सुट्टी जाहीर केलेली आहे आणि स्थानिक सुट्टी आहे. त्यामुळे सर्व शाळांना आणि कनिष्ठ महाविद्यालयांना सोमवारची ही स्थानिक सुट्टी घ्यावी लागणार आहे. या संदर्भातील परिपत्रक आपल्या माननीय मुंबई उपसंचालकांनी सुद्धा काढलेलं आहे. मुंबईतील तिन्ही शिक्षण निरीक्षक, मग ते मुंबई उत्तर असो, मुंबई दक्षिण असो किंवा मुंबई पश्चिम असो, या तिन्ही शिक्षण निरीक्षकांनी सुद्धा पत्र काढून सोमवारची सुट्टी घेण्याबाबतीमध्ये आदेशित केलेलं आहे. तेव्हा पुन्हा एकदा सर्व शिक्षकांना, सर्व माननीय मुख्याध्यापकांना मी सांगू इच्छितो, सोमवारची स्थानिक सुट्टी आपण घ्यायची आहे. उद्याच्या सुट्टी बाबतीमध्ये मुंबईतल्या शाळा उद्या सुरू राहतील. काही अपवाद वगळता अल्पसंख्याक शाळा स्वतःच्या अधिकारामध्ये 76 रजांपैकी एखादी राखीव रजा आपल्या अधिकारामध्ये मुख्याध्यापक उद्या घेऊ शकतात. मात्र सर्वांना ही उद्याची सुट्टी असणार नाही. BMC शिक्षणाधिकाऱ्यांनी जे पत्र काढलेलं आहे त्यात फक्त उद्याची सुट्टी ही BMC शाळांनाच असणार आहे. ती सुट्टी पण ते भरून घेणार आहेत नंतर.
शनिवार फुल डे करून. तर अपेक्षा करतो तुम्हाला ही जी संदिग्ध अवस्था आहे, आपल्या मनातला जो संभ्रम होता किंवा जे काही प्रश्न आपले होते या GR संदर्भात ते दूर झाले असेल अशी मी अपेक्षा करतो. महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटना आपल्यासाठी 24/7 कायम लढत आहे, आपल्या हक्कासाठी लढत आहे. संघटनेला सुद्धा तुमच्या सहकार्याची फार गरज आहे. संघटनेचा अधिकृत सभासद बना आणि संघटनेला आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. लवकरच जेव्हा गरज असेल तेव्हा पुन्हा एकदा व्हिडिओच्या माध्यमातून किंवा पोस्टच्या माध्यमातून आपण सातत्याने संपर्कात राहणारच आहोत. आपल्या काही अडचणी असतील तर 24/7 कधीही संपर्क करा. धन्यवाद.